कवितेचं शीर्षक आहे चल ना रे राजा वेगळं राहू. चल ना रे राजा वेगळं राहू, संसार राजा राणीचा करून तरी पाहू. चल ना रे राजा वेगळं राहू, संसार राजा राणीचा करून तरी पाहू. चार माणसात माझी मेली हौसच काही होत नाही. चार माणसात माझी मेली हौसच काही होत नाही. हॉटेलात जेवायलाही कधीच जाता येत नाही. हॉटेलात जेवायलाही कधीच जाता येत नाही. दूर दूर कुठेतरी फिरायलाही जाऊ. चल ना रे राजा वेगळं राहू. चल ना रे राजा वेगळं राहू. वर्षातून एकदाही मिळत नाही साडी. वर्षातून एकदाही मिळत नाही साडी. कशाचा बंगला आणि कशाची गाडी. वर्षातून एकदाही मिळत नाही साडी. कशाचा बंगला आणि कशाची गाडी. महिन्यातून एकदा तरी साडी मला घेऊ. महिन्यातून एकदा तरी साडी मला घेऊ. चल ना रे राजा वेगळं राहू. चल ना रे राजा वेगळं राहू. दिवसभर काम काम कंटाळतो रे जीव. दिवसभर काम काम कंटाळतो रे जीव. कुणालाच येत नाही राजा माझी कीव. दिवसभर काम काम कंटाळतो रे जीव. कुणालाच येत नाही राजा माझी कीव. दोघांपुरतच करून आपलं छान छान खाऊ. दोघांपुरतच करून आपलं छान छान खाऊ. चल ना रे राजा वेगळं राहू. चल ना रे राजा वेगळं राहू. सासूबाई मामांजी आरामात बसतात. सासूबाई मामांजी आरामात बसतात. जाऊबाई आपल्याच तोऱ्यामध्ये असतात. जाऊबाई आपल्याच तोऱ्यामध्ये असतात. उद्यासाठी चार पैसे कमवून जरा ठेवू. उद्यासाठी चार पैसे कमवून जरा ठेवू. चल ना रे राजा वेगळं राहू. चल ना रे राजा वेगळं राहू. संसार राजा राणीचा आता सुखाचा रे झाला. संसार राजा राणीचा आता सुखाचा रे झाला. इवलासा बाळ राजा कुशीत आपले आला. संसार राजा राणीचा सुखाचा रे झाला. इवलासा बाळ राजा कुशीत आपला आला. पण पण कामात असते तेव्हा त्याला कोणाकडे ठेवू. पण कामात असते तेव्हा त्याला कोणाकडे ठेवू. उगीच म्हणले राजा आपण वेगळं राहू. उगीच म्हणले राजा आपण वेगळं राहू. जाऊबाईच्या बाळाला सासूबाई घ्यायच्या. जाऊबाईच्या बाळाला सासूबाई घ्यायच्या. नाहू माखू घालून किती जोजवायच्या. जाऊबाईच्या बाळाला सासूबाई घ्यायच्या. नाहू माखू घालून किती जोजवायच्या. एकटीच किती बाळासाठी अंगाई मी गाऊ. एकटीच किती बाळासाठी अंगाई मी गाऊ. उगीच म्हणले राजा आपण वेगळं राहू. उगीच म्हणले राजा आपण वेगळं राहू.
शेवटचं कडवं आहे. सासूबाई मामांजींची आठवण खूप येते. सासूबाई मामांजींची आठवण खूप येते. भाऊ ताईंच्या भेटीसाठी मन ओढ घेते. सासूबाई मामांजींची आठवण खूप येते. भाऊ ताईंच्या भेटीसाठी मन ओढ घेते. राजा त्यांच्या भेटीसाठी आपण सारे जाऊ. राजा त्यांच्या भेटीसाठी आपण सारे जाऊ. उगीच म्हणले राजा आपण वेगळं राहू. उगीच म्हणले राजा आपण वेगळं राहू. धन्यवाद.